नमस्कार. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून निवडून आलेले आहेत असं निश्चित करायला काहीच अडचण नाही. गेल्या 20 वर्षापासून BJPची सत्ता असलेल्या बालेकिल्ल्यात सुरुंग लावलेल्या भगरे सरांच्या बाबत आपण BJPला नुकतीच सोडचिठ्ठी देत महाविकास आघाडीला पाठिंबा देणारे योगेश बर्डे आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. योगेश भाऊ, काय सांगाल, हा जो विजय आहे गेल्या काही दिवसापासून 20 वर्षापासून सत्ता ही BJPच्या हातात होती आणि आज अचानक केंद्रीय मंत्रीपद असताना देखील सत्तेला BJPला मुकावं लागलं, त्या संदर्भात काय सांगाल?
निश्चितपणानं मी जी काही दिवसापूर्वी जी भूमिका घेतली, मी वारंवार त्या ठिकाणी ज्या केंद्रीय मंत्र्यांनी जो काही 5 वर्ष त्या ठिकाणी मतदारसंघात मी त्यांचा जवळून अतिशय कारभार बघितला, तर तो अतिशय ज्या मतदारांनी त्यांना त्या ठिकाणी मोठ्या विश्वासाने निवडून दिलेलं होतं, तर त्या मतदारांना संपूर्णपणे त्या ठिकाणी त्या विसरून गेल्या होत्या. आणि त्याच्यामुळे मी ज्यावेळेस त्यांची उमेदवारी जाहीर होण्याच्या अगोदरसुद्धा पक्षाला वेळोवेळी विनंती केली होती की उमेदवारी आपण बदला, नाहीतर हातचा मतदारसंघ त्या ठिकाणी आपल्या हातातून जाईल. आणि आजचा आपण जर निकाल बघितला तर निश्चितपणानं आता त्या ठिकाणी पक्षातूनही मला फोन यायला सुरुवात झाली की तुम्ही सांगत होते ते योग्य होतं, परंतु म्हटलं आता हातातनं त्या ठिकाणी आपली वेळ निघून गेली, तुम्ही जर त्यावेळेस जर ऐकलं असतं तर कदाचित आजचं चित्र थोडंफार आपल्याला वेगळं बघायला मिळालं असतं.
गेल्या अनेक वर्षापासून BJP सत्ता असताना कांद्याचा प्रश्न उभा राहतच होता, परंतु यावेळेस कांद्याच्या प्रश्नाने BJPच्या उमेदवाराला रडवले की काय, असे काय वाटतं त्याच्याबद्दल?
नाही, कांद्याचा प्रश्न मागेही 15 वर्ष भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण साहेब त्या ठिकाणी काम करत होते, त्यावेळेसही कांद्याचा प्रश्न नव्हता असं नाही, परंतु त्यांची जी कुठंतरी तळागाळात लोकांशी नाळ जुळलेली होती, जी लोकांशी मतदारांशी जी वागण्याची बोलण्याची जी पद्धत होती ती कुठंतरी जिव्हाळा निर्माण करणारी होती आणि यांची जी कामाची पद्धत होती ती मनामध्ये तिरस्कार निर्माण करणारी होती. आणि यांच्या तोंडामुळे यांच्या वागण्यामुळे निश्चितपणानं जवळपास लाख दीड हा जो फटका बसला हा केवळ यांच्या वागणुकीमुळे आणि यांच्या तोंडामुळे त्या ठिकाणी बसलेला फटका आहे. नाहीतर कांद्याचा प्रश्न त्याही वेळेस नव्हता अशातला काय बाब नाही. कांद्याचा प्रश्न तेव्हाही होता, आजही आहे, उद्याही राहणार आहे. परंतु शेवटी लोकप्रतिनिधीकडनं ज्या लोकांच्या अपेक्षा असतात सर्वसामान्यांच्या, त्या अजिबात त्या ठिकाणी मागच्या केंद्रीय मंत्र्यांकडनं पूर्ण झाल्या नाहीत आणि म्हणून या ठिकाणी लोकांनी मतदारांनी आपल्या मतदानातून त्या ठिकाणी रोष त्या ठिकाणी मतपेटीतून व्यक्त केला.
कोट्यावधी रुपयाचे कामं केले असे देखील त्यांच्याकडून सांगण्यात आले होते. त्यावेळेस कोट्यावधी रुपयाच्या विकास कामांवरती आम्ही निवडून येऊ अशी ग्वाही वारंवार केंद्रीय मंत्र्यांकडून दिली जात होती. तुम्ही सुद्धा त्यांच्या सोबतच होते, त्या संदर्भात काय सांगाल?
कोट्यावधीची कामं केली म्हणजे त्यांनी जी राज्य सरकारची जी कामं होती, जी आमदार लोकांनी त्या त्या विधानसभेमध्ये जी कामं आणलेली होती त्या कामांचं सुद्धा त्यांनी त्यांच्या पुस्तिकेमध्ये जी आमदार महोदयांनी कामं आणलेली ती सुद्धा छापली आणि खरं तर ते पुस्तक सुद्धा त्यांना जवळपास 1 लाख मतांना नडलं असं मला त्या ठिकाणी वाटतं. त्याच्यामुळे एकाही आमदारांनी त्यांचं काम त्या ठिकाणी शेवटी त्यांचा एवढा केविलवाना प्रयत्न केला श्रेय घेण्याचा. त्यामुळे आपण बघितलं असाल जे महायुतीमध्ये जे काही पाचही मतदारसंघामध्ये विधानसभेचे सदस्य होते. त्यांनी एकाने आपण बघितलं असेल, कुठेही त्यांनी उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी मैदानावर उतरून अजिबात त्या ठिकाणी महायुतीचं काम केलं नाही.